सर्वांचं Prem Reshma Official चॅनलवरती मित्रांनो खूप खूप स्वागत. व्हिडिओ बनवण्याचे कारण असे आहे मित्रांनो की काल परवाच आमचे चॅनल मोनिटाईज झालेलं आहे.
तुम्हा सर्वांच्या सपोर्टमुळेच आमचे चॅनल मित्रांनो आज मॉनिटाईज झालेला आहे. तर आम्ही लॉंग व्हिडिओ टाकण्यास सुरुवात केलेली आहे, तर तुम्ही लॉंग व्हिडिओला बी आमच्या सपोर्ट करत राहा.
सर्वांचे खूप खूप आभार मित्रांनो. शॉर्ट व्हिडिओ देखील चालू राहतील, पण लॉंग व्हिडिओ बनवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तरी सर्वांनी लॉंग व्हिडिओलाही सपोर्ट करा.
मित्रांनो, तुमची फरमाईश नक्की कमेंटमध्ये सांगा आम्हाला.
आणि आणखी काही सुधारणा करायची असेल, वेगळे काही गीत करायचे असतील तेही मित्रांनो सुचवा. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय शिवराय. सर्वांचे मनापासून खूप खूप आभार.
सर्वांचे मनापासून खूप खूप आभार, धन्यवाद.
मित्रांनो, आम्ही दररोज संध्याकाळी 8:30 वाजता लाईव्ह घेतो, तरी तुम्ही सर्वांनी 8:30 वाजता दररोज संध्याकाळी लाईव्हला या आणि सपोर्ट करा, लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. सर्वांनी सपोर्ट केला, असाच सपोर्ट लॉंग व्हिडिओलाही करा. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय शिवराय. धन्यवाद.